नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी लोणच्याचा एक नवीन प्रकार दाखवणार आहे. हे म्हणजे मिरची आणि कैरीचं लोणचं. आता या ठिकाणी मी एक आणि आता हे तात्पुरत्या स्वरूपात घालायचं आहे, कारण आत्ता लोणचं घातलं तर ते टिकत नाही, त्याच्यामुळं आपल्याला तात्पुरतं खाण्यासाठी हे लोणचं तयार करायचं आहे. आता या ठिकाणी मी एक कैरी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये वापरण्यासाठी मी 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या खूप तिखट आहे, त्याच्यामुळे मी थोडं प्रमाण कमी टाकलेलं आहे. तुमच्याकडं जर तिखट जास्त खात असतील तर तुम्ही जास्तसुद्धा प्रमाण घेऊ शकता. आणि आता यामध्ये आपल्याला काही मसाले वापरायचे आहेत. या ठिकाणी मी 1 चमचाभर बडीशोप घेतलेली आहे, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. अगदी मंद गॅसवर खरपूस असे भाजायचे आहेत. तर चला आता आपण हे मसाले पण भाजून घेऊया. आता यामध्ये एवढं मसाल्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि आता हे लोणचं आपल्याला तात्पुरतंच घालायचं आहे, त्याच्यामुळे मी एकाच कैरीचं लोणचं घालत आहे. आता हा मसाला आपण बरणी भरून करूनसुद्धा ठेवू शकतो. आता या ठिकाणी मी मिरच्याची बारीक अशी 2-2 पीसमध्ये मिरची कट करून घेत आहे. तर बघा आता ही मिरची आपण कट करून घेऊया आणि अगदी टेस्टी लागतं हे लोणचं खाण्यासाठी. आणि आता आपण कैरी पण चिरून घेऊया. तर बघा आता या ठिकाणी कैरी पण, आता ही कैरी आपल्याला बारीक चिरायची नाही, असे मोठे मोठेच पीसमध्ये हे कट करून घ्यायचे आहे. आता ही जरा कडक आहे, त्याच्यामुळे ती लवकर चिरता येत नव्हती. तर बघा ही कैरी आपण अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे आणि मिरच्याचे पण तुकडे करून घेतले. आता ही कैरी आपल्याला चॉपरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता ही कैरी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, चॉपरमध्ये चॉप करून घ्यायची आहे. तर चला आपण आता ही कैरी चॉप करून घेऊया. अगदी सुंदर असं याला कैरीचं ठेचा म्हणलं तरी काही हरकत नाही, खूप टेस्टी लागतं हे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे आपण बारीक करून घेतलेलं आहे, आता चॉप करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिरचीसुद्धा त्याच पद्धतीने चॉपरमध्ये चॉप करून घ्यायची आहे. आता ही मिरचीसुद्धा आपण चॉप करून घेऊया चॉपरमध्ये.
आता आपली मिरची पण झालेली आहे. आता हे दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मिरची आणि कैरी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी आंबट कैरीचा वापर केलेला आहे. आंबट कैरी यासाठी छान लागते. तर बघा, आता गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि या कढईमध्ये आपण ते मसाले अगदी बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. आता यामध्ये मी मेथ्या टाकलेले नाही भाजायला. आपण हे अर्धवट भाजून घ्यायचं आहे आणि अर्धवट भाजल्यानंतर त्यामध्ये मेथ्या टाकायच्या आहेत, कारण मेथ्या अगोदर टाकल्या तर ते जास्त भाजल्या जातात आणि कडूपणा उतरतो लोणच्यामध्ये. त्यामुळे ह्या अर्ध्या भाजून झाल्यानंतर मेथ्या आपण यामध्ये टाकायच्या आहेत. आणि आता 2 मिनटं मेथी भाजून घ्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा. तर बघा, आता हे अर्धवट भाजल्यानंतर मेथ्या टाकून आपण भाजून घेऊया आणि आता हे मिक्सरला लावून आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर बघा, आता या मसाल्याची आपण अशी पावडर बनवून घेतलेली आहे. जास्त बारीक पिठासारखी पण करायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. आता हे आपला मसाला तयार झालेला आहे. आपण अशा पद्धतीने मसाला बरणी भरून करून सुद्धा ठेवू शकतो. आपल्याला तात्पुरतं लोणचं करायचं असेल तर पटकन आपण हे लोणचं बनवू शकतो. आता या ठिकाणी मी एक पळी भरून तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये मोहरीचा जास्त वापर केला आहे, कारण मोहरी यामध्ये खाण्यासाठी छान लागते, अगदी कुरकुरीत अशी मोहरी यामध्ये लागते. आणि आता या ठिकाणी मी यामध्ये हळद टाकलेली आहे एक छोटा चमचा भरून. आता या कैरी आणि मिरचीमध्ये एक चमचाभर हळद टाकायची आणि थोडंसं लाल मिरची पावडर वापरली आहे. तुमच्याकडे तिखट जास्त चालत असेल तर जास्त जरी वापरलं तरी चालेल. आणि एक चमचा भरून मीठ टाकलेलं आहे आणि मीठ थोडंसं जास्त टाकायचं यामध्ये. आणि हिंग वापरलं आहे छोटा चमचा भरून. आता हे सर्व मसाले आपण आणि आपण जी पावडर तयार केलेली आहे मसाल्याची ती 2 चमचे वापरलेली आहे. मग आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि आता तोपर्यंत आपली फोडणी पण थंड होत आहे. फोडणी ही नेहमी थंड झाल्यावरच यामध्ये टाकायची असते. आता ही फोडणी थंड झालेली आहे आणि यामध्ये मी मोहरी जास्त वापरलेली आहे, कारण मोहरी खाण्यासाठी खूप छान खमंग अशी ही लागते, त्यामुळे जास्त मोहरीचा वापर यामध्ये करायचा.
आता हे आपण फोडणी त्यामध्ये टाकून घेतली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालं की आपलं मिरची आणि कैरीचं लोणचं, ठेचा काहीही म्हणा तुम्ही, तयार झालं आहे. आता मी ते सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेलं आहे. आता हे आपण एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून 8 दिवस खाऊ शकतो. आवडल्यास.